नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले अठराशे क्विंटल, जास्तीत दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पा पंचावन्न रुपये क्विंटल जाते लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली शंभर क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मंठा जिल्हा जालना या ठिकाणी अवकालेली पाच क्विंटल, जास्तीत दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जाते काळा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी अवकालेली सहासष्ट क्विंटल, जास्तीत दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जाते लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे एकावन्न.